नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनल सहर्ष स्वागत आहे.
सहर्ष स्वागत आहे.
सहर्ष स्वागत आहे.
बघा बुबरीवाला लागली, कारण एवढं बेलायचं तर भेटायला कोण आले ती त्याला जरा भीती वाटायला लागली त्याला.
तर बघायचं आहे तुम्हाला, बघायचंय, सांगायचं आहे कोणाला ती भेटायला एवढ्या लवकर?
सांग की.
लगेच
लगेच सांगायचं, लगेच सांगायचं.
लगेच धप्पा देवा, सरप्राईज देवा लगेच.
हा, मी चालू आहे. कसं आहे?
बाळाला बघायला,
ए, मी आलोय, मी आलोय, मी आलोय.
आओ.
बाळाला बघायला कोण आलंय तुम्हाला सांगतो. हे नाही आलं, इथंच असतोय.
मी रोजच बघतोय.
अहो, तू पण इथंच असतोय अजून, तू पण इथंच असती.
आरो आली, आरो आली बघाय.
मी इथंच असते.
तर आमची आरो आली आहे बघायला.
आरू तर रोज बाळाजवळ असते.
तर मित्रांनो, जास्त वेळ नाही घालवत. तर महाराष्ट्राची फेमस जोडी Gavthi
ए बाबा, नवीन माणूस आहे.
आम्हाला हरभऱ्याच्या झाडावर चढवू नका, कधी तर आपटल खाली आम्ही.
मी घरी हरभरा झाडावर चढावची, कुठे तर आपटलं म्हणजे हातपाय मोडला पण सेवा करायला पण पुन्हा कोण नाही.
मित्रांनो, तुम्हीच कमेंट करून सांगा, आपल्या महाराष्ट्रातली फेवरेट जोडी आरोपणमध्ये काकाला यायचे तर Gavthi punam. मी मला माहिती तर मी जी म्हणून तीच होय.
नाही नाही बाबा, हरभरा
तर तिला आजार लागले बरं का. तर रितू कुठे आहे का? रितूला अजून माहित नाही तुम्ही आलाय ती. बघा, रितू पण हे म्हणते, जा मम्मीला बोलू ना, मम्मीला म्हणा बाळाला बाळा कोणाला बघ म्हणा जा.
बाळच आमच्याकडे आलंय शेवट. आम्ही आत्यापासून घेतलंय बाळ, आता इकडे तिकडे घेऊन जातो मम्मा नाही तोपर्यंत.
तर लय रात्री लय उशीर आली ती. किती वाजता आली ती?
8:45.
8:45 वाजता आलाय बाळाला बघायला.
आलोय आता लय दिवस झालं विनायक दादाची प्रसाद दादाची भेट नव्हती म्हणलं.
मुंबईला काही जाणार आहे तुम्ही?
तुम्ही नेलं तर जाऊ की आम्ही.
नाही, ती बिग बॉस मध्ये जाणार होता ना तुम्ही?
कशाला जायचं?
हा ती खरं काय झालं त्या विषयी?
बिग बॉस बाहेर कुत्र्या लोकांनी घेत.
<laughs> नाही नाही, हे चुकीचं आहे. उलट जे जे वाटलं त्यांना आपण कधी जायचो बिग बॉस मध्ये?
कुत्र्या लोकांनी घेत
नाही, कसं आहे माहिती आहे का, आपलं बिग बॉस वर प्रेम आहे
कधी जायचं?
नाही गेलं तरी एकत्र नको जायला, कारण तिथं आपल्याला भांडायला लागेल एकामेकाला.
बिग.
जाताना सांगून जायचं, भांडू आपण म्हणायचं, बाहेर आल्यावर एक हो म्हणायचं.
तिथे गेल्यावर भांडणं करू. हा
मग तिथं भांडलेले तर बाहेर आले एक झाले की पहिली किती भांडली होती, हात पाय खाली ओढून.
हा, भांडलेली पहिले लय. <laughs> तर हे आली, लय भारी वाटलं मला, कारण तर लय दिवस झाले आमची गाठ नव्हती.
आपलं एवढं कुठलं मोठं नशीब.
कधी बसणं गाठ.
लय दिवस झालं भेट नव्हतो, बीडला गेलतो, मग जात जात म्हणलं बऱ्याच दिवसानंतर विनायक दादाची प्रसाद दादाची भेट घ्यावं.
चला म्हटलं जाऊ द्या.
कारण काय व्हायला लागलं, मला जत जाईल तर म्हणते ती
नाही विनायक दादाला तर काय यायला सगळे तशीच म्हणते ती.
काय व्हायला.
विनायक दादा कुठे गेलं,
हा
महत्वाचा मुद्दा सांगतो.
तुमचा काय प्रॉब्लेम झालाय का अशी म्हणायला.
हा, जे ते असेल कोणा पाहिजे काय. आता तुम्ही दोघं जण लय मिळून फिरत नाही, भांडण बिंड झाली ते का, या अशी म्हणते ती माणसं.
आता आम्हाला माहिती आहे की गोव्याला गेले ती, पण विनायक दादा गोव्याला गेले की तुम्ही गेला नाही का?
आता कसं आहे, ती त्यांच्या परपंचात, आपण आपल्या परपंचात.
तुम्ही मला न्यायला पाहिजे होते गोव्याला. हा,
खरं
गोव्याला गेलाय.
तुम्ही नाही पाहिजे, तुम्ही नाही पाहिजे होतं.
तुम्ही मला चल तर म्हणला राव. राव, हीच का दोस्ती?
कसला कसला गोवा आम्हाला तर माहित नाही.
असली दोस्ती.
हो का आल्या तुमच्या ऋतुताई आल्या.
बाळाला बघायला कोण आलंय बघा. अहो
किती उशीर आले का नाही? लवकर यायला पाहिजे नव्हतं.
इकडल्या इकडे चालली होती.
तुमचा आवाज आला ते माझं हे झालं.
घाबरले का?
म्हणजे तुम्हाला काय वाटलं ही माणसाला आली?
घाबरलास मला? घाबरलास
मला घाबरताय काय?
बघायला तरी माणूस तसं दिसाय पाहिजे का?
मला बघायला का आला नाही हो तुम्ही?
हा?
म्हणजे मला एखादी पोरगी बिरगी बघायला घेऊन जायचं कुठं तर, म्हणजे
अहो, त्यांचा गैरसमज झाला, बरं झालं तुम्ही नीट बोलले पुढे.
आधीच की मला बघायला एखादी चांगली म्हणजे सुशील अशी पोरगी बघायला एखादी मला म्हणजे.
मला वाटलं होतं आजारी होतं काय बघायचं.
तुम्ही आडवा व्हिडिओ केला का उभा केलाय?
गरीबाची चालेल.
पूजाताई,
आडवा.
होय, गरीबाची चालेल ना?
पूजाताई, ह्यांनी गेल्यावर तुम्ही बघता का विनूभाईकडे मग?
गरीबाचीच पाहिजे मला.
नाही,
का आताच
ही
गरीबाचीच पाहिजे.
बघता?
करून फसलो की आणि शिकलेलं नको आहे बरं का.
काय
अगं म्हणलं
लगा आमच्या बहिणीसारखी तुला बायको मिळाली, पाय धुवून बहिणीचं पाणी पी.
हे पी पाणी पी, पाय धरून पाणी पी होय ना प्रसाद. तर मित्रांनो बघा इकडे पण ब्लॉग चालू आहे.
येडा होऊ नको.
आहे का कसं आहे? हा विषय टॉपचा.
हा.
अजून इकडं पण चालू आहे, इकडं पण चालू आहे, इकडे इकडे
हा तुमचा कुठं आहे मोबाईल? देताय धरू काय?
मी चालू करू.
इकडं पण झाला पाहिजे चालू.
हा करा की करा.
मला व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
तर मित्रांनो सगळी कलाकार एकत्र आले ना, एकत्र आले ना, धिंगाणा कसा असतो बघा आता.
लय भारी वाटतं.
अरे इकडं पण मोबाईल चालू झालाय.
लय धिंगाणा या.
कुठली पोरगी होती ती? कुठली भवानी होती? होय हा
लगा बायको नाही कधी सुद्धा म्हणत नाही.
मी कधी म्हणते का हो?
म्हणजे टोमने इकडे मारलंय का तू?
आयुष्य
डायरेक्ट असं हाडी की रे.
रितू पिक्चरला काय कोण कोण गेलं विचारा.
हो, मला माहिती आहे, भवानी सोबतच बोलतात फोनवर पण सध्या भवानी सोबतच चालू आहे कॉन्टॅक्ट.
अहो, तसं म्हणलं.
त्यामुळे ह्यांनी बी लक्ष द्यायचं बंद केलंय.
अहो नशीब चांगला नवरा भेटलाय तुम्हाला.
आरो कसला हसायले बाई.
नशीब फुटलं म्हणा की.
काय फुटलं?
असलं नशीब असतंय काय?
अहो तुम्हाला रोज पाच पाच भाकरी लागते द्या.
काय माझ्या बहिणीला तुम्ही त्रास द्यायला लागला राव.
म्हणून की तब्येत अशी पाहिजे नव्हती माझी.
तुम्हाला घालतोय कधी ती आणून टोपून आपलं काय तर करून बघा की.
बघितला प्रसाद कसा दानाला देऊन गपचूप बसलं या ते असं आहे ती.
आज मला जरा चांगलं वाटायला लागलं, माझ्याकडनं कोणतर हाय बोलणार.
मग
नाही नाही, प्रत्येक वेळेस प्रसाद दादाला सगळे मिळून चंगल
होय होय.
बिचारे
देते.
मग काय करावं?
हाडातलं
इथल्या इथं बहीण असून काय
कोण कोण चंगरते?
प्रसाद दादा हायच तसा, माहित नाही
माझ्या तब्येत बघा माझी,
अहो बिचाऱ्याच्या हाडातलं कॅल्शियम सुद्धा कमी झालं.
तुम्हाला.
बघा तब्येत बघा,
तुला काय
अहो
तब्येत बघा.
सांगताय, तुमच्यात वाढलं.
माझं किती झालं ती बघा माझ्याकडे
खायला प्यायला नीट असला असं आता.
बंद झालं काय? काय झालं?
मग काय तब्येत तर नाही माझी.
पोट बंद झालं आवाजामुळे.
ते काय पहिला कसला होतो राव भारी, आता कसं झालं?
अहो काय झालं माहित आहे का? आयफोनचं माझ्या स्टोरेजच भरलं.
त्याच्यामुळे ती तिकडे निघून गेला.
होय, तुम्ही 16 घ्या, कुठला पण घ्या, व्हिडिओ काढायसाठी तुम्हाला हातात माझं 13 <laughs> घ्यावं लागतं.
तर आपण आता घेणार आहे कुठला माहित आहे?
आ
आपण कुठला घेणार माहित आहे आता?
डायरेक्ट
कुठला?
1 TB 70 Pro Max.
1 TB. आणि दोघं संघच घेणार अजून.
दोघं संकट.
मला पण एखादा ओ
हा ही पण मोबाईल तो आणि माझा पण मोबाईल दोघांनी संकटच घेतलाय.
हा संकटच घेतलाय.
जळलं तर दोघांचं घर संकटच जळलं पाहिजे. हा हा आईला थांबा माझ्या मित्राचं.
आपण 18 ची वाट बघूया.
माझ्याकडे लक्ष द्या की राव, मला एखादा द्या गिफ्ट बिफ्ट.
बुलेट बुलेट घेताना बी संघ हीच आहे.
अहो प्रसाद दादाकडे लक्ष
आता गाडीतच तेवढं मागं पुढे झालं या.
हा, तेवढं काय
द्या म्हणा.
मला गिफ्ट बिफ्ट द्या की एखादा मोबाईल बिबाईल 17 प्रो.
काय देऊ?
ओ भाऊच्या आधी तुम्ही घर बांधले पण.
हा
अजून एखादं जोडदार एकामेकाला गिफ्ट
भाऊच्या आधी घर बांधले की.
माग पुढे
देते
थोडं
नंबर चालत.
तीच गाडीत मागं पुढं आहे, मोबाईल मध्ये मागं पुढं आहे, घरात पण मागं पुढंच असणार ना.
माग पुढं. हा एका दिवशी कधीच घेतलं, फक्त एक महिना 2 महिन्याच्या 15 दिवसा फरकात.
मग अमाऊंट मोठी आहे त्याची.
कुणाला गरज पडली तर मदत तर करता आली पाहिजे ना, सगळ्या सोबत करून समजा कर्ज बाजारी व्हायचंय.
हा तर सध्या बरं तुम्हाला आता सगळे ओळख करून देतो की पूजा बानवसे,
मग काय.
हा.
कधी ओळखलीच नाही है ना?
जे की नाही जे की
अहो पडन
पडल पडल अरे पडले गेला काय यायला काय?
जे की माझी स्वतः म्हणजे हक्काची बायको आणि एकुलती एक बायको मला बरं का.
तुमच्या अगोदर प्रसाद दादाची बहीण आहे.
हा, हे लक्षात ठेव.
आणि हे स्वतः निलेश भाऊ सलगर, विषय टॉपचा, क्वालिटी नंबर 1
टॉपचा.
बर, मोबाईल जरा खाली घ्या, तुमचं तोंडच दिसेना त्या मोबाईल मध्ये.
चटणी मिळते यांच्याकडे. आणि हा हा, तेच की चांगलं सांगतो की ते भवानी कोण होते पण.
साधा माणूस आहे भाव्या मी. नाही लागा उगा बायकोच्या मनात वीज फिरवू नको ग.
लगा.
आणि ही आहे त्यांची अर्धांगिनी. अर्धांगिनी इकुलती
एकुलती आहे का?
नाही, अजून एखादी असेल.
एक. नाही नाही नाही, तुला इतकं काय आनंद झालाय? तुला काय इतका आनंद झालाय?
इथे एक नाही, चार पाच भवानी असन मला तर असं वाटतं.
हा, घे.
आपण त्या गोष्टी
पिक्चरला एकटं जातात, गोव्याला एकटं जातात, आ?
असं करा की त्याला, असं करा जातात. हा, अजून हा.
अजून अजून सगळीकडे एकटे एकटे जातात.
नाही नाही, अजून कोणी इकडे जास्त नाही का काय माझ्या बरोबर?
राग आहे राग.
आपण तिकडे वळा, तिकडे तिकडे वळा.
कसं आहे?
हा, बिलांचे नागिन निघाली ठुस. तुझं काय?
बस पुढं सारखा की.
आता मी कुठे जाणार माहिती आहे?
हा.
आता डायरेक्ट दुबईला जाणार बघा.
हा.
एकटंच.
ऐ.
ट्रिपल एक्स का ती काय होती ती?
बरोबर नाही दादा, तुम्ही विसरला बरं का मला.
हा. अहो जीव आहे तुम्ही.
तुम्ही गोव्याला नेलं नाही
बघा, तुम्हाला घेऊन गेले नाही, पटत काही?
काय हो का?
मला, गोव्याला नेलं नाही खरं.
आम्हाला जागा नसते, आम्ही टपाव बसून आलो असतो.
विचार आम्ही टपावर तर बसलो असतो.
नाही, दोन गाड्या घेतल्या असत्या आपण, त्याच्यात एक गाडी
एक स्विफ्ट आणि एक फ्रॉन्स.
पण मला पण नाही राव तुम्ही मला येताय का
हा.
पण हे चुकतंय का नाही?
म्हणून.
तुम्हाला
अहो
चुकलंय खरं, अन्याय केला.
सांगितलं सुद्धा नाही, साधा फोन पण केला नाही,
अहो मेसेज पण
निलेश दादा,
हे चुकतंय.
ऋतू मागास
टाकला नाही येताय म्हणून.
मेसेज पण केला नाही.
तर मी तुमच्या संग बोल, तुमच्याकडनं बोलतोय. होय, याला पलटी मारताय लगेच.
नाही नाही,
असं आहे का?
हा.
खऱ्याला नाही भेटला पाहिजे, खऱ्याला नाही भेटला पाहिजे का नाही?
अहो नाही नाही, तुम्हाला कॉल केलता माझ्या समोर, पण तुमचा
हा.
हा.
बिझी लागला आणि मेसेज केलता,
निलेश दादा,
अहो ह्या किती अहो इथले तर पलटताय राव, काय राव हे.
नेटवर्क पण होता.
निलेश दादा, मी तुमच्याकडे नाही. मला पण फोन केला नाही आता, मला चल पण म्हणलं नाही.
सांग काय कालचा विषय?
घरात मी नव्हतो काय?
सांगाच आता कालचा विषय
ए, कालचा विषय सांग काय?
कसं
ते
सांग का कालचा विषय?
सांगा ना तर.
बनमस्का कोणी कोणी खाल्ला तिथं?
तुला काय समज काय काय तुला म्हणजे काय वाटतंय का असं म्हणजे भांडरे
रात्रभर घरातून हाणला होता, लवकर सांगा.
नाही
हो?
थकलं बिचारे.
तू कुठं कंड आहे?
आता कुठे जरा तुझ्याकडे ते जरा
हा, आता विषय कालचा विषय सांगत आहे तू. काल मी काय केलं माहित आहे? गपचिप माझ्या आधी ताट घेतलं जेवणाचं आणि
बघा,
नाही पण माझे
जेवलाय.
लगा माझं ताट
ते
अहो अहो,
तुला दिलंय लागा मी.
तुमचं व्हिडिओ बघून लई इच्छा झाली यायला, पण काय करायचं, तुम्ही बोलवलं नसतं
मगाशी चहा पिला, साधं विचारलं पण नाही चहा पिली का म्हणून.
नेक्स्ट
नाही.
असं झालंय माणूस, माहितीये का?
टाइम जायचंय गोव्याला.
पण भाव आहे ना एवढा मोठा, अजिबात चहा प्यायला यायचं ना आपलं कधी.
काय यायचं नाही? बर ठीक आहे.
म्हणजे यायचं.
नाही.
भाई भाई ना रहा, साजन साजन भी ना रहा.
ए, एक मिनिट दिदे, तायडे, काय
काय हो,
आका.
आपल्या तिकडून दाजीच्यात काय साखर माखर काय असं पीठ, लसूण, कांदा, मिरची सगळं घेऊन ये.
सगळं घेऊन येते, राहायचंच नाही.
आपल्याला राहायचंच नाही तिकडं. आणि संपला की परत तिकडं जायचं
असं आहे का?
तुम्ही बी जावा इथलं.
आणि बाजाराला इकडे यायचं.
बर
होय, मी इथलं घेऊन तिकडे जाते.
हा, जावा.
हं, चल जोटी
नको आता.
झूठ ना.
आयला.
ए, नाही, चेष्टानं म्हणलेलं, चेष्टानं म्हणलेलं दाजी, माझं लय मनावर घेऊ नका.
प्रसाद मनाव घेऊ नको ऋतू, तुम्ही पण मनाव घेऊ नका.
तुम्ही काय म्हणला?
बरोबर,
आणि तुम्ही काय बसलाय?
चेष्टानं म्हणलेलं दाजी हो.
वैतागले ते.
काय करायचं, तुमचाच गोंधळ चाललाय.
तर मित्रांनो, लय दिवसात आम्ही भेटलो आणि आनंद वाटला. भाऊ आलं आणि जावा तवा पंढरपुरात लांब फाटा देऊन जात होता माणूस.
एकदम असं लांब लांब नाही.
बाहेरच्या रस्त्याने जात होतो आम्ही.
बाव्या
बायपास ना काय?
भावाचं घर दिसत नव्हतं काय?
बाव्या बाबा कसं आहे माहिती आहे का, सारखं सारखं जर आपण एकत्र दिसलो
भावाचं घर होतं, पण भावाचं
तर लोक जळा निघतली, जाळ दूर संकटाचं मग ती तर आपल्याला करायचंय ना.
त्याला हे लोकांची जळण होते, त्यापेक्षा जरा थोडं हा हा करायचं की बरं, जरा थोडं थांबा,
थोडे दिवस थांबा, आम्ही हाय ते भेटणार आम्ही.
गाड्या टाकल्या ती
भेटणार.
थोडे दिवस थांबा, मला टेन्शन आलं.
नंतर.
मला वाटलं तुम्ही बी
दुसरी बायको आणताय की काय है ना?
नाही तसं करताय, माझा विश्वास आहे त्याच्यावर.
माझा नाही, माझा होय.
केलं तर दोघं संघटित करेल.
हा
म्हणजे असं पुन्हा लग्न आम्ही दोघं एकत्रच.
काय काय काय? हा.
थोडं थोडं लांब असलं म्हणजे जरा प्रेम जास्त भेटतं.
हा पण
बरोबर आहे.
हा, प्रेम जास्त लागतं.
आपण काही विषय नाही, लांब राहून आणि जवळ राहू, पण प्रेम कधीच कमी होणार नाही, कारण का प्रेमच टॉपचा विषय आहे.
कधीच नाही.
हा काय मित्रांनो,
मग ती कोणाचा पण असो किंवा भवानीचा असो.
हा हा तसं माझ्यावर या कुठल्याच भावानीचं प्रेम नाही.
तुमचं भवानीचा सारखा विषय आहे.
प्रसादला म्हणलं की राहू द्या म्हणलं एखादी सिटिंग लावून तर.
नक्की सांगा तर.
विचारा की तुम्ही, तुम्ही विचारा.
नाही, तिथं नाव पण सांगा, ते नाव असेल बदनामी करू नका.
हा, असं पाहिजे खरं.
हा.
हा
तुम्हाला काय वाटतंय का हो, लोकांच्या लेकर काय रस्त्यावर पडले का पुरी?
नाव सांग, बदनामी कर.
हा हा, ती नाही, ती की
नाही, ती भवानी पडलीच असेल रस्त्यावर. कारण की कारण की
असू द्या, जाऊ द्या.
ए बस बस, आग बस.
कारण की लय विषय हार्ड आहे.
तर मित्रांनो योगा, बाय बाय, टाटा.
अजून 2 दिवसात तुम्हाला कळतंय.
तर इथं म्हातारा पेटा
ए, काय झालं?
काय झालं?
लागले बासकी लागा. अहो, 8 मिनिटाचा व्हिडिओ झालाय, बस आता.
नाही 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 नाही
पोटापुरतं झालंय ना माझं.
नाही ए, नाही नाही बा, हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
चुकीच आहे, चुकीच आहे.
पोटापुरतं झालंय की बासकी.
नाही नाही, डबल होती, डबल पोटापुरतं होती.
डबल होते पार्ट 1 पार्ट
नको एवढं जास्त काय.
पार्ट 1 पार्ट 2
टाकतो.
पार्ट 1 पार्ट 2 आहे का पूर्वे?
पण ओरिजिनल भांडणं कळलीच पाहिजे.
तुला काय इशारा केला का साईडला उभा चला घरात म्हणून?
परवा दिवशी कुठल्या पुरीसोबत तू मामा गेलो, कुठल्या पुरीसोबत बोलत होतो का
तसं आता घरात जाऊन भांडण भेटते.
गोल्या?
ए बस,
ए.
मामा कोणाला बोलत होत?
आमचा मोबाईल बंद आता, माझं स्टोरेज भरायला लागलंय.
हा कुठल्या पुरी?
बस बस.